तिकडे पालघरच्या बिडको येथील ओस्तवाल इंडस्ट्रीजमध्ये भीषण आग लागली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या दोन गाड्या दाखल झालेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. सॉक्स बनवणाऱ्या कंपनीला भीषण स्वरूपाची आग लागलेली आहे. आग नेमकी कोणत्या कारणानं लागले हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. प्रतिनिधी मनोज सातवी आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. मनोज, सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे, कसं बचाव कार्य राबवलं जात आहे?
ऋतुजा, Palghar येथील बिडको या औद्योगिक वसाहतीमधील ही कंपनी आहे. या ठिकाणी सॉक्स बनवले जातात आणि सकाळी साडेसहा सहाच्या सुमारास ही आग लागलेली आहे. आगीचं स्वरूप बघता इथे Palghar नगर परिषदेची एक गाडी घटनास्थळी दाखल झाली होती. मात्र आगीचं स्वरूप वाढल्यामुळे आणखी एक गाडी बोलवलेली आहे. सध्या दोन वाहनं आणि अग्निशमन दलाच्या जवानांसह ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. लवकरच ही आग आटोक्यात येईल. मात्र आगीचं नेमकं कारण काय होतं ते अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. सुदैवाने यामध्ये अद्याप तरी कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये आणि अग्निशमन दलाकडून ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि ही लवकरच आग आटोक्यात येईल असं अग्निशमन दलाच्या जवानांकडून सांगण्यात येत आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.